मित्रांनो, समाजात विचित्र अशा भरपूर प्रथा अजूनही चालत आहेत. त्यातीलच लग्नामध्ये आहेर, आहेरमध्ये साड्या घेणे. मित्रांनो, आपण कुठेही लग्नात गेले तर तिथे आपल्याला आहेर द्यावा लागतो किंवा आपल्या घरचं लग्न असलं तर समोरचे आपल्याला आहेर देतात. ही जुनी प्रथा अजूनही चालू आहे. पण ह्या आहेरामध्ये साड्या देणं हे चुकीचं आहे. हे ओळखून सण एका गावातील महिलांनी चक्क गावात मोर्चा काढलेला आहे. काय ते व्हिडिओ बघण्यात मित्रांनो, चॅनलवरती नवीन असेल चॅनलला सबस्क्राईब करून घ्यायचा आहे. मित्रांनो, आपण व्हिडिओमध्ये बघू शकता की एका गावातील महिलांनी चक्क भर गावातून हातात फलक घेऊन आणि मोठ्या मोठ्या घोषणा देऊन सण मोर्चा काढलेला आहे. लग्नामध्ये आहेर घेण्याविरोधात, साड्या देण्याविरोधात त्यांनी मोर्चा काढलेला आहे. लग्नात साड्या देऊ नका अशा त्या घोषणा देत आहेत आणि जनजागृती करत आहेत. मित्रांनो, हा व्हिडिओ सोशल मीडियावर चांगला ट्रेंड करत असून यावरती भरभरून अशा कमेंट्स येत आहेत. काहींचं म्हणणं आहे की खरेच लग्नामध्ये आहेर द्यायला नको, तर काहींचं म्हणणं आहे साडीच्या ठिकाणी पैसे देऊन सर गरिबाची आपण मदत करू शकतात, तर काहींचं म्हणणं आहे आहेर देणंच बंद व्हायला पाहिजे, अशा प्रतिक्रिया देत आहेत. आपले काही प्रतिक्रिया असतील आपण कमेंट बॉक्समध्ये देऊ शकतात. धन्यवाद. मित्रांनो, त्या महिलांनी कशा प्रकारे घोषणा दिलेली आहे आणि मोर्चा काढलेला आहे आपण व्हिडिओमध्ये बघूया. बघा मित्रांनो.
बंद करा, बंद करा, बंद करा.
बंद करा.